हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आपल्या आजच्या या healing सेशनमध्ये ते म्हणजे पीपल प्लीजिंग, लोकधार्जिणेपणा किंवा लोकांच्या पुढे पुढे जे आपण करतो, जे आपल्याला शिकवलेलं आहे की लोकांना आधी विचार करायचा, दुसऱ्याचा आधी विचार करायचा, त्याला मदत करायची किंवा त्याचा पुढे पुढे करणं. पुढे पुढे आणि मदत यामध्ये जरा फरक आहे, थिन लाईन आहे दोघांमध्ये. पण आपण जे स्वतःचं अस्तित्व विसरून समोरच्यासाठी करायला जातो, स्पेसिफिकली जवळच्या नात्यांमध्ये, आणि मग त्याचा त्रास होतो. तो त्रास वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला मानसिक आणि शारीरिकरित्याही ट्रिगर देऊन जातो. त्याविषयीच आजचं healing आहे. तर मी AMRUTASURDAS तुमचं आपल्या आजच्या या सेशनमध्ये स्वागत करते. या चॅनल चॅनलवर तुम्हाला hooponopoo, E F T म्हणजेच emotionalfreedomtechnique, mindprograming, self development, law of attraction यासारखे वेगवेगळ्या विषयांवर तुम्हाला इथे व्हिडिओ बघायला मिळतील. तर सुरू करूया आजचं जे आहे healing, ते म्हणजे पीपल प्लीजिंग, लोकांच्या पुढे पुढे करणं, लोकांनी चांगलं म्हणावं, प्रेम रिस्पेक्ट दाखवावा किंवा वेळ का वेळेकाळाला उपयोगाला यायलाच हवं या इंटेन्शननी किंवा या स्वार्थापोटी कुठेतरी आपण जे पुढे पुढे करतो आणि त्याचा जो ट्रिगर येतो, त्याचा जो इमोशनली आपल्याला इम्बॅलन्स होतो, तो आज आपण रिलीज करणार आहे. चला तर सुरू करूया. So hands on your heart. Dear pain, हे जे पीपल प्लीजिंगचं पेन आहे त्याविषयी मी सांगते. तुमचं जे असेल तुम्ही मनात धरलं तरी चालेल. I am sorry, I am really sorry. मला लहानपणापासून हे शिकवण्यात आलंय की लोकांना आधी प्रायोरिटी द्यायची, लोकांना महत्त्व द्यायचं. Really sorry for that. I am sorry. मला सतत असं वाटतं की कोणी ना कोणीतरी कधी ना कधीतरी माझ्यावर खूप उपकार केलेले आहेत आणि त्याची परतफेड मी फक्त आणि फक्त त्या व्यक्तीला योग्य वेळी योग्य ठिकाणी मदत करूनच होईल, अदरवाईज नाही होणार. I am really sorry for that. I am sorry. मी हा ग्रह सुद्धा करून घेतलेला आहे की एखाद्याला माझ्या कितीही त्रास असले तरीही जाऊन मदत करणे म्हणजेच पुण्य कमवलं जाऊ शकतं, अदरवाईज नाही. I am really sorry for that. Please forgive me. या सगळ्या चक्रामध्ये, या सगळ्या लोकांच्या पुढे पुढे करण्यामध्ये मी स्वतःचं अस्तित्व कधी पुसून टाकलं हेच मला कळलं नाही. So please forgive me for that. Please forgive me. मला काय हवं आहे, मला काय आवडतं, कोणत्या वेळी मला काय फील होतं हे सुद्धा मला त्यामुळे माहितीच नाहीये. So please forgive me for that. Please forgive me. या सगळ्या लोकांच्या पुढे पुढे करण्याच्या मागे इंटेन्शन, स्वार्थ मात्र आहे की त्यांनी मला प्रेम द्यावं, समजून घ्यावं, रिस्पेक्ट द्यावा, माझ्या वेळेकाळेला मदत करावी. ह्या सगळा स्वार्थ जेव्हा साधला जात नाही तेव्हा मला त्रास होतो. So please forgive me for that.
And thank you so much. Thank you त्या प्रत्येक व्यक्तीला जिने मला मी केलेल्या इंटेन्शननी त्या प्रकारे रेसिप्रोकेट केलं नाही, आन्सर केलं नाही, मला मदत केली नाही, मला समजून घेतलं नाही, मला प्रेम दिलं नाही, मला रिस्पेक्ट केलं नाही, त्या प्रत्येक व्यक्तीला thank you, thank you so much. Thank you. त्यामुळे मला कळालं की आधी माझं अस्तित्व महत्वाचं आहे, माझ्याशी कनेक्शन महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी मी स्वतःला देऊ शकते. So thank you so much. आज आत्ता या क्षणी त्या प्रत्येक व्यक्तीला मी माझ्या कार्मिक आणि मानसिक बंधनातनं रिलीज करते, पूर्णपणे डिझॉल्व्ह करते, माझ्या मनातनं त्यांना पूर्णपणे माफ करते आणि स्वतःला पूर्णपणे या सगळ्यातनं डीपली अँड कॉन्शियसली रिलीज करते. I love you and I respect you. Dear people pleasing, I am sorry for creating this nature. Please forgive me. हा स्वभाव आहे हेच मी डोक्यात ठरवलं होतं यासाठी. And thank you so much या स्वभावाचे जे काही परिणाम मला दिसले त्यासाठी. आणि thank you या सगळ्या चांगल्या गोष्टी शिकले मी या सगळ्या गोष्टीत, ही जी लर्निंग मला मिळाली त्यासाठी. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, होल्ड, रिलीज करायचा आहे. Three, two, one. Relax, relax, relax and release. Just release. Rub your hands, absorb all the healing energy. Yes, आता आपण ह्याच्यासाठी टॅपिंग करणार आहे. So start tapping with me. Even though मला हे पूर्णपणे अतिशय मान्य आहे, पटलंय की लोकांच्या पुढे पुढे करण्यात, लोकधार्जिणं होण्यात काहीही भलं नसतं. पण कळतंय पण वळत नाही हेही तितकंच खरं आहे. मला स्वतःला कितीतरी वेळा त्रास होत असताना मी लोकांना अगदी आउट ऑफ the way जाऊन मदत केली. हे माझं चुकलं का या गोष्टीचं मला गिल्टही येत आहे. आणि ज्या ज्या लोकांनी मला मदत केली नाही माझ्या वेळेला, त्या त्या लोकांवर ब्लेमही येतोय. या सगळ्या माझ्या माइंडसेटला आज आत्ता या क्षणी मी रिलीज करते. स्वतःलाही या सगळ्यातनं पूर्णपणे रिलीज होण्याची कमांड देते. डीपली अँड कॉन्शियसली स्वतःला, स्वतःच्या सोल एनर्जीला या सगळ्यासाठी माफ करते. आणि इथून पुढे माझ्या सुखसमृद्धीची, माझ्या मान सन्मान प्रेमाची शंभर टक्के जबाबदारी घेते. I take hundred percent responsibility of my well-being and I love me. मी स्वतःचा आहे तसा आहे त्या ठिकाणी आहे त्या क्षणी पूर्णपणे स्वीकार करते. Take a deep breath.
सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Relax, relax and relax, just relax. Start tapping. Tapping करायला सुरुवात करायचं आहे. आपला पहिला मेरिडियन पॉईंट, हे जे काही मी माझ्या नातेवाईकांची किंवा माझ्या जवळच्या लोकांसाठी पुढे पुढे लोकधार्जिणेपणा केलाय, रिलीज. ज्या ज्या व्यक्तींसाठी मी हे केलंय त्या त्या व्यक्तींनी मला जे दुःख दिलंय, मला जो त्रास दिलाय, रिलीज. या सगळ्यामध्ये मला जो अपमान वाटतोय किंवा मला जे डिसरिस्पेक्ट वाटतोय, रिलीज. मला जेव्हा जेव्हा गरज होती पैशाच्या बाबतीतली तेव्हाही कोणी जे कोणी उभे राहिले नाही त्यांच्याविषयीचा राग, रिलीज. या सगळ्यांमध्ये मी कोणातरी एका व्यक्तीला किंवा अनेक व्यक्तींना जे ब्लेम करत आहे, रिलीज. हा स्वभाव किंवा हे नेचर चुकीचं आहे हे मला आत्ता कळालंय, पण त्याच्या आधीचं केलेलं काय याचाही ट्रिगर मला येतोय, रिलीज. मी स्वतःला माफ करू शकते पण त्या व्यक्तीला करू शकत नाही, रिलीज. ज्या कोणासाठी मी जगाच्या वे-, वेगळं जाऊन मदत केली किंवा प्रयत्न केला मदतीचा, ती व्यक्ती माझ्याशी नीट बोलतच नाही, रिलीज. तीच व्यक्ती किंवा त्याच व्यक्तींनी ज्यांना ज्यांना मी मदत, प्रेम, रिस्पेक्ट दिला त्यांनीच मला परत हे सगळं द्यावं, रिलीज. माझ्या या सगळ्या ओव्हर एक्सपेक्टेशन्स ज्या मी लोकधार्जिणेपणासाठी केलेल्या होत्या, रिलीज. माझं जे इंटेन्शनच चुकलं होतं की कोणीही काही देण्यापेक्षा योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य ते करावं, हेही रिलीज. माझा स्वार्थ चुकला आहे त्याचा आलेलं गिल्ट, रिलीज. आणि या सगळ्या मागे ज्या व्यक्ती आहेत, मग ते नातेवाईक असू दे किंवा प्रोफेशनल रिलेशनशिपमधलं कोणीही असू दे, त्यांच्यावर केलेला ब्लेम, रिलीज. आणि सगळ्यात महत्वाचं, स्वतःला अतिशय अंडर एस्टिमेट केलं, स्वतःला त्रास करून घेतला, वाईट वाटून घेतलं या सगळ्या भूमिकेतनं, तेही release. Tap with me even though या सगळ्या गोष्टी इतक्या महत्वाच्या असतील असं मला कधी वाटलंच नव्हतं. या सगळ्या पीपल प्लीजिंग किंवा लोकांच्या पुढे पुढे करण्याच्या माझ्या वृत्तीला आज मी पूर्णपणे रिलीज करते. इथून पुढे मी लोकांची मदत करेन, पण योग्यतेसाठी करेन, ना की स्वार्थ ठेवून करेन. आणि स्वतःला कोणाशीही अटॅच होऊ देणार नाही, रादर तसा प्रयत्न तरी करेन. हे प्रॉमिस करून मी आता माझ्या या सगळ्या ट्रिगरला, या सगळ्या पीपल प्लीजिंग ॲटिट्यूडला माझ्या शरीरातनं, मनातनं, विचारातनं रिलीज करते आणि स्वतःला अफर्मेशन देते, मी स्वतःचा आहे तसा आहे त्या ठिकाणी आहे त्या क्षणी पूर्णपणे स्वीकार करते आणि या सगळ्यांना पूर्णपणे माफ करते.
Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश रिलीज करायचं आहे, अतिशय सावकाश. Relax, relax and relax, just relax. Rub your hands, of all the healing energy. मला चॅट बॉक्समध्ये सांगा सांगा तुम्हाला कसं वाटलं ते आणि माझ्याशी शेअर करा. Okay, yes, thank you so much for practicing with me. हे आजचं healing तुम्हाला कसं वाटलं? हे पीपल प्लीजिंग किंवा असं लोकांच्या पुढे पुढे तुम्हीही केलं होतं का? येस ऑर नो मला कमेंट्समध्ये सांगा. हे आजचं healing तुम्हाला कसं वाटलं याबद्दलही डिटेल सांगा. इनर चाइल्ड healing मध्ये या पीपल प्लीजिंग ॲटिट्यूड किंवा नेचरसाठी बरेचसे टूल्स अँड टेक्निक्स मी सांगते आणि त्याद्वारे त्यांचं रिलीज वर्क करून घेते, कारण की हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे आणि ते कुठेतरी सबकॉन्शियस लेवलला बसतं आणि त्या सबकॉन्शियस लेवलला गेल्यामुळे होतं असं की ट्रिगर वाढत जातात. म्हणजे राग, लोभ जे काही आहे त्या व्यक्तीविषयी, त्या सिच्युएशनविषयी, प्रसंगाविषयी, पर्यायाने स्वतःविषयी, स्वतःवरचाही वाढत जातो. आणि मग ह्या इमोशन्स ज्या आहेत, हा जो राग आहे तो शारीरिक दुखणे वाटे कुठेतरी बाहेर पडतो. जसं मी आता सांगितलं की या इथे कुठेही तुमचं दुखत असेल तर त्याद्वारे तो बाहेर पडतो. तर याद्वारे तुम्ही रिलीज करू शकता. तुम्ही रिलीज केल्यानंतर किती पॉईंटनी तुमचा ट्रिगर कमी झाला हेही मला चॅट बॉक्समध्ये सांगा की वन टू टेनच्या स्केलवर किती पॉईंटनी तो कमी झाला हेही सांगा. चॅन्टिंगचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे, तो बघून तुम्ही प्रॅक्टिस केली तरी चालेल, कारण की healing म्हणजे hooponopoo आणि टॅपिंग याआधी तुम्हाला चॅन्टिंग करायचं आहे, टॅपिंग करायचं आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. तो तो व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही तो बघून प्रॅक्टिस करू शकता शकता. Thank you so much. हा व्हिडिओ कोणाला तरी अशा तीन व्यक्तींना शेअर करा जे अतिशय पुढे पुढे करतात, उगाचच करतायत, अगदी स्वतःचं अस्तित्व सोडून करतायत आणि त्याचा त्यांना त्रासही होतोय मानसिकरित्या. अशा कुठल्या तरी तीन व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढे एका अशाच चांगल्या healing आणि टॅपिंग व्हिडिओसहित. Thank you so much. Bye bye.